भारताच्या माजी राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील यांचा 91वा वाढदिवस अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. गेल्या 23 वर्षापासून बोदवड नगरीचे नगरसेवक भरतप्पा पाटील त्यांचा वाढदिवस हा नित्यनियमाने साजरा करीत असतात व त्यांच्या मित्रपरिवार व ज्येष्ठ श्रेष्ठ सर्वपक्षीय राजकीय मंडळी यात सहभागी होत असतात व ताईसाहेबांना उदंड आयुष्यासाठी प्रार्थना करत असतात. आज रोजी सकाळी 11 वाजता कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्वप्रथम श्री भैयासाहेब पाटील व डॉक्टर उद्धवदादा पाटील यांच्या उपस्थितीत केक कापून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळेस शेतकरी बांधव व सर्व पक्षीय कार्यकर्ते उपस्थित होते. तदनंतर ग्रामीण रुग्णालय बोदवड येथे फळ वाटप कार्यक्रम संपन्न करण्यात आला. यानंतर जिल्हा परिषद मराठी कन्या शाळा येथे जाऊन शालेय वस्तूंचे व खाऊचे वाटप करण्यात आले. यानंतर गोरगरिबांसाठी 91 ब्लँकेट्सचे वाटपही करण्यात आले. यानंतर पळासखेड येथील आश्रमशाळेमध्ये जाऊन शालेय साहित्य व खाऊचे वाटप करण्यात येऊन आत्मसन्मान फाउंडेशनद्वारा सेवा देणारे मतिमंद लोकांसाठी जेवणाची व्यवस्था करण्यात आली. तसेच 17 तारखेला श्री संत गजानन महाराज एरंडोल ते शेगाव पायी दिंडीचे आयोजनामध्ये सहभाग नोंदवण्यात आला. या प्रकारे विविध उपक्रम साजरे करून ताईसाहेबांना शत आयुष्य प्राप्त व्हावे यासाठी प्रार्थना करण्यात आली.
श्री संत गजानन महाराज यांच्या चरणी मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. खरं बघितलं तर एरंडोल आणि शेगाव दिंडीचे मुख्य दिंडी प्रमुख बापू मोरे सर आणि त्यांचे सर्व भक्त हे नेहमीच गेल्या 20 वर्षापासून तुम्ही स्वतः बघतो आहे की आमचे वायटीमाळी सर मनोभावे सेवा करतात. आमची मित्रमंडळी सुद्धा त्यांना छोटेखानी सहकार्य करतात. पण महाराज, आपल्या रूपासारखं रूप आमच्या बोदवड शहरात सुद्धा एखादी निर्माण व्हावं ही मी आपल्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि आपल्या एरंडोलचे जे काही भावी भक्त जसे आपण घडवले तसे माझ्या तालुक्यामध्येही घडले पाहिजे अशी मी खरोखर मनापासून अपेक्षा व्यक्त करतो. महाराज, गेल्या 20 वर्षापासून मी बघतो आहे कधी कोणाला ठोकर लागली नाही, कोणाला काही इजा झाली नाही, असे बरेच उदाहरणं महाराज मला सांगता येतील. आणि आज खरं म्हणजे बापू आपण आणि वायटीमाळी सरांनी महामहिम माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्याबद्दल भक्तांचा जो काही सदिच्छाचा विषय आहे आणि आपण जे काही भावना मांडल्या या निश्चितच मी उद्या प्रतिभाताईंशी आणि त्यांच्या मुलीशी आणि मुलाशी मी बोलून नक्की कळवेल महाराज. मी हे आपल्याला शब्द देतो. परवाच मी सावद्याला गेलो होतो.
सद्गुरू श्री जनार्दन हरी महाराज हे खरंच आपल्या महाराष्ट्रातून अयोध्येला राम जन्मभूमीच्या त्या संपूर्ण कार्यक्रमामध्ये सहभागी होते. त्यांना मी महाराज बापू मी परवा व्हिडिओ कॉलवर ताई साहेबांचं दर्शन करून दिलं. ताई साहेबांनी आम्हाला 10 मिनिटं वेळ दिला आणि जनार्दन महाराजांनी खूप आनंद वाटला. मी सगळ्यांच्या वतीनं खरंच ताईसाहेब 100 वर्षचा कार्यक्रम आपण फार मोठा घेऊ हे मी महाराज आपला शब्द देतो आणि प्रत्येक वाढदिवसाच्या टायमाला आपण शुभेच्छा देतात. मी मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्या ऋणामध्ये राहू इच्छितो महाराज. श्री संत गजानन महाराज की जय.
नयारा एनर्जी लेकर आया है सबकी जीत guaranteed offer at Nayara energy petrol pumps. पाइए 5 रुपए प्रति लीटर तक की छूट 1000 रुपए का पेट्रोल या डीजल भरवाने पर. आज ही अपने करीबी नयारा एनर्जी पेट्रोल पंप पर जरूर जाइए और ऑफर का लाभ उठाइए. Terms and conditions apply.